सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. बघा, नवरा बायकोचं पटत नाही. एक स्त्री किंवा एक मुलगी आपल्या माहेरचे सगळे नातेवाईक सोडून, आपले आई वडील, आपले बहीण भाऊ सोडून फक्त एका नवऱ्यासाठी ती सासरी येत असते आणि ज्याच्या भरोशावर ती सासरी आलेली आहे ती व्यक्तीच जर तिच्यासोबत चांगली वागत नाही. बघा, घरामध्ये इतरही नाते असतात, जसं की सासू सासरे असो, नणंद असो, दीर असो, जावा असो, पण बघा हे सगळेजण कसेही वागले ना तरी एक स्त्री सहन करू शकते, पण तिचा पती जर तिच्यासोबत चांगला वागत नसेल तर मात्र ती खचून जाते. बघा, पती पत्नीचं नातं असं आहे ना की ते दोघंही एकमेकाचे आयुष्यभराचे सोबती असतात. ते दोघंही एका गाडीचे दोन चाके असतात आणि ही चाकं जर दोन्ही व्यवस्थित चालू असली ना तर आपला संसार सुरळीत आणि सुखाचा होत असतो. आणि त्यामधलं एक चाक जरी मागं पुढे झाले ना तर मग संसाराची गाडी व्यवस्थित चालत नाही. बघा, पती आणि पत्नी दोघांमध्ये जर एकमेकाचं पटत नसेल, पती स्त्रीच्या शब्दाला मान देत नसेल, तिला मान देत नसेल, काही व्यक्तींना तर अशी सवय असते की घरातील इतर लोकांसमोर किंवा समाजासमोर आपल्या पत्नीचा अपमान करण्यास त्यांना फार मोठेपणा येतो. आपल्या पत्नीचा ते पदोपदी अपमान करत असतात, तिला अपमानास्पद वागणूक देत असतात, तिच्या शब्दाला किंमत देत नाहीत, तिला वारंवार तुसडेपणानं वागवतात. तर बघा, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल, तुमचे पतीसुद्धा तुमच्यासोबत जर असं वागत असतील, पती पत्नीचं जर घरामध्ये एकमेकासोबत पटत नसेल ना तर मग तुम्ही कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये असा त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. पती आणि पत्नी दोघांमध्ये जर मतभेद असतील ना तर दोघांचीही कामं जी मनं जी आहेत ना ती कामामध्ये लागत नाहीत. सतत घरामध्ये जर किरकिर असेल ना तर काम करताना सुद्धा आपल्याला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटते आणि आपण पूर्ण मनपूर्वक आपण ते काम करू शकत नाही, काम करण्यामध्ये आपलं मन लागत नाही. तर बघा, हा सगळा त्रास जर तुमच्या घरामध्ये असेल, तुमचा नवरा बायकोचं पटत नसेल, तुमचा नवरासुद्धा तुमचं पदोपदी अपमान करत असेल, तुम्हाला अपमानास्पद वागणूक देत असेल, तुम्हाला तुसडेपणाने वागवत असेल, तुमच्यावरती संशय घेत असेल, तर पूर्ण श्रद्धेने फक्त 7 शनिवार आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने जर केला ना तर तुमचा पती तुमच्यावरती खूप प्रेम करेल आणि तुमच्या मनासारखं वागेल, तुमच्या शब्दाला किंमत देईल आणि तुमचं सगळं म्हणणं तुमचा पती ऐकेल. तर उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, फक्त पूर्ण श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, सलग 7 शनिवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी शनिवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे 2 हिरव्या विलायची घ्यायच्या आहेत. अखंड विलायची घ्या, तुटलेल्या किंवा त्याच्यामधले काही दाणे वगैरे काढलेल्या घेऊ नका. 2 अख्ख्या विलायच्या घ्यायच्या आहेत आणि तुम्ही जी साडी घातलेली असेल त्या साडीच्या पदरामध्ये ह्या 2 विलायच्या बांधून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर साडी घातलेली नसेल, ड्रेस घातला असेल तर ओढणीमध्ये बांधा किंवा ओढणी नसेल तर मग एका छोट्या रुमालामध्ये बांधून तुमच्या जवळ दिवसभर ह्या वेलच्या राहतील अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत.
आता ह्या बांधलेल्या विलायच्या शनिवारी दिवसभर आणि रात्रभर आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. शनिवारी दिवसभर आणि रात्रभर विलायच्या आपल्यापासून दूर करू नका, तुमच्या जवळच त्या राहिल्या पाहिजेत. अशा पद्धतीने त्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी त्या दोन विलायच्या पदरामधल्या सोडून आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या दोन्ही विलायच्या आपल्या कपाळाला अशा पद्धतीने टेकवायच्या आहेत आणि त्या विलायच्यांना, त्या वेलच्यांना आपल्याला सकारात्मक व्हायब्रेशन द्यायची आहेत. जसं की तुमचा पती, तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा पती कसा वागला पाहिजे, जसं की मी तुम्हाला उदाहरण सांगत आहे, पण तुमच्या मनामध्ये जे काही सकारात्मक विचार असतील, तुमच्या पतीकडून तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील ते सकारात्मक व्हायब्रेशन त्या वेलच्यांना द्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगते की बघा, जसं की माझे पती माझ्यावरती खूप प्रेम करतात, माझ्या शब्दाला किंमत देतात, माझी खूप काळजी करतात, माझे पती खूप प्रेमळ आहेत, जबाबदार आहेत, किंवा तुम्हाला वाटतील यापैकी किंवा अशा दुसऱ्या कुठल्याही सकारात्मक व्हायब्रेशन तुमचे पती तुमच्यासोबत कसं वागायला पाहिजेत जसं तुम्हाला वाटत आहे त्या पद्धतीने सकारात्मक व्हायब्रेशन त्या दोन वेलच्यांना द्यायचे आहेत. मनामध्ये आपल्याला असं बोलायचं आहे आणि त्या दोन्ही विलायच्या आपल्या कपाळाला टेकवून ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने वेलच्यांना सकारात्मक व्हायब्रेशन दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला खीर करायची आहे. खीर कुठलीही करू शकता, जसं की रव्याची करू शकता, तांदूळाची करू शकता, गव्हाची करू शकता. तुम्हाला जी कुठली खीर वाटेल ती खीर करायची आहे आणि त्या खीरीमध्ये ह्या सकारात्मक व्हायब्रेशन दिलेल्या ज्या वेलच्या आहेत, ज्या विलायच्या आहेत त्या त्या खीरीमध्ये टाकायच्या आहेत आणि नंतर ही तयार खीर दोघाही पती पत्नींनी खायची आहे. बघा, जेव्हा तुम्ही हा उपाय करत असताना तेव्हा तुमची इच्छाशक्ती आणि तुमचा विश्वास दृढ असला पाहिजे. तुम्हाला विश्वास असला पाहिजे की हा जो उपाय मी करत आहे हा 100 नाही तर 101% कारगर आहे आणि तो काम नक्कीच करेल, तरच तुम्हाला या केलेल्या उपायाचा अनुभव येईल. आणि जर तुमची श्रद्धा नसेल, तुमचा जर विश्वास नसेल आणि उगाच कुणीतरी सांगताय म्हणून तुम्ही करताय, मनापासून तुम्हाला तुमच्या मनापासून ते सकारात्मक व्हायब्रेशन जर येत नसतील ना, उगाच वरवर जर तुम्ही ते म्हणत असाल तर मग तुम्हाला या उपायाचा अनुभव येणार नाही. त्यासाठी पूर्ण श्रद्धेने मनापासून हा उपाय सलग 7 शनिवार करा. बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमचे पती तुमच्या मनासारखं वागतील, तुमच्यावरती खूप प्रेम करतील, तुमची काळजी घेतील, तुमच्या शब्दाला किंमत देतील आणि तुमचं सगळं म्हणणं ऐकतील. तर झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.